सहावी सातवीची गोष्ट असेल, माझ्या शाळेमध्ये भाषण स्पर्धा होती आणि माझ्यावरती सब्जेक्ट होता महात्मा गांधींवरती भाषण करायचं. मी तयारी पण बऱ्यापैकी केली होती. आता ज्या दिवशी भाषणाचा स्पर्धेचा दिवस होता त्या दिवशी शाळेच्या ग्राउंडवरती जवळजवळ तीन चारशे मुलं मुली बसलेले होते. त्यात माझे पण क्लासमेट्स होते, teaching staff, non teaching staff सगळे तिथे होते. आणि आता माझा टाइम आला होता भाषण करण्याचा. टीचरनी माझं नाव अनाऊन्स केलं, मी गेलो आणि माझ्यावरती जे भाषण होतं त्यातला फक्त एकच लाईन मी बोललो आणि स्टेजवरून खाली पळालो. मित्रांनो, मला अजूनही आठवतंय की सगळे स्कूलचे मुलं मुली आणि teaching staff, non teaching staff सगळेजण माझ्यावरती हसत होते, कारण की मी फक्त एकच लाईन बोललो आणि खाली पळालो, कारण की मला स्टेजवरती गेल्यानंतर खूप भीती वाटत होती. तर मी ऍक्च्युली बऱ्यापैकी प्रॅक्टिस केलेली होती, तरी सुद्धा मला खूप भीती वाटली आणि मी खाली पळालो. आणि त्याच्यानंतर जवळजवळ तीन चार तास, तीन चार वर्ष मी परत स्टे स्टेजवरती जाण्याची डेअरिंग नाही केली, कारण की कुठंतरी माझ्या माइंडमध्ये एक फिक्स झालं होतं की हे आपलं काम नाही किंवा मला हे जमणार नाही. अर्थात नंतर खूप चेंज झालं, मी त्याला ओव्हरकम कसं केलं त्याच्या काही इम्पॉर्टंट पॉईंट्स मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. त्या गोष्टी कशा ओव्हरकम करू शकतो आपण, फिअर ऑफ पब्लिक स्पीकिंग, लोकांसमोर बोलताना आपण कसं आत्मविश्वासाने बोलू शकतो आणि कॉन्फिडेंटली बोलू शकतो. आणि जी माझी फजिती झाली आणि माझी जे मुलं आणि मुलांनी माझी जे नंतर उडवली ते आपले असं व्हायला नको आहे. आपल्यामध्ये ऍक्च्युली लहानपणी ज्यावेळेस मुलगा म्हणजे मुलगा मुलगी किंवा बाळ ज्यावेळेस एकदम लहान असतं त्यावेळेस त्याला फक्त दोनच गोष्टींची भीती असते, ती म्हणजे मोठ्या आवाजाची. एकदम जे बाळ असतं त्यावेळेस त्याला जन्मताच, थोडक्यात सांगायचं आपल्याला, जन्मताच फक्त दोनच गोष्टींची भीती असते, ते म्हणजे एकदम मोठ्या आवाजाची आणि पडण्याची. आपल्याला ना स्विमिंगची भीती आहे ना कुठलीही पब्लिक स्पीकिंगची भीती आहे, कुठल्याही गोष्टी, ह्या सगळ्या भीती ज्या आहेत ना आपण ओढावून घेतलेल्या. आणि आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण मी काही महत्वाचे पॉईंट्स तुमच्याशी शेअर करणार आहे ह्या भीतींबद्दलच, की कसं आपण आपण ह्याला ह्याच्यावरती कॉन्कर करू शकतो, कसं कॉन्फिडेंटली बोलू शकतो आणि स्टेज डेअरिंग आपण कसं आणू शकतो, आपल्यामध्ये पब्लिक स्पीकिंग कसं आणू शकतो. मित्रांनो, माझं नाव आहे योगेश शहा, लाईफ कोच, आणि आज आपण या गोष्टींवरती बोलणार आहोत. तर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट जे पब्लिक स्पीकिंग मध्ये बोलायची किंवा स्टेजवरती उभं राहिल्यावरती आपल्याला जे भीती वाटते किंवा आपल्या जे घाम येतो किंवा थरथरतात बरेच लोक, बऱ्याच वेळा आपले हातपाय म्हणजे पाय थरथरायला लागतात आणि भीती वाटते मनातल्या मनात, आणि ती भीतीला आपण खूप मोठं बनवतो. तर पहिली गोष्ट आपण काय करायचं, की फर्स्ट पॉइंट is, मित्रांनो, मी काही बुलेट पॉइंट्स काढलेले आहेत ह्या मीटिंग ह्या टॉपिकवरती बोलण्यासाठी आणि आपल्याकडे पण बुलेट पॉइंट्स असतील तर nothing wrong in it. In fact आपल्याला त्यांनी फायदा काय होतो, बुलेट पॉइंट्स असणं आपण ट्रॅकवरती राहतो. आपण जर आपल्याकडे जर आता जर काही आपल्याला मला आजच्या टॉपिक कुठल्या बोलायचं तर पब्लिक स्पीकिंग वरती मला बोलायचंय किंवा स्टेज डेअरिंग बद्दल बोलायचंय, तर मला स्वतःला ट्रॅकवरती ठेवण्यासाठी मी काही बुलेट पॉइंट्स काढतो आणि त्या बुलेट पॉइंट्सकडे फक्त पाहतो की बाबा काय करायचं. पहिला बुलेट पॉइंट काय आहे आजच्या आजच्या ह्या व्हिडिओचा, की तयारी करायची, प्लॅनिंग करायचं, प्रिपेअर्डनेस करायचं व्हायचं आणि आत्मविश्वास आपला वाढतो त्याने. म्हणजे बेसिकली काय, प्रिपेअर्ड राहा. ज्या विषयावरती, ज्या टॉपिकवरती आपल्याला बोलायचंय त्याच्याबद्दल आपण, मी जर महात्मा गांधी या टॉपिकवरती जर बिलकुलच मला काही माहित नसेल तर मी काय जाऊन बोलणार तिथं. तर we have to be prepared. महत्वाचे मुद्दे आहेत ते लिहून ठेवा, एका पेपरवरती महत्वाचे मुद्दे आपण लिहून ठेवू शकतो. दुसरं, आपण कॅमेरा समोर किंवा आरशासमोर घरात प्रॅक्टिस पण करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही त्याचा. जन्मजात जन्मजात कुणीच पब्लिक स्पीकर नसतो, सगळे इथंच आपण बनतो. आपण जे काय आहे ते आपण इथं ठरवून बनतो, डिसाईड करून बनतो आपण. त्यानंतर एकदम मोठ्या लोकांच्या समोर जाऊन जर आपल्याला भीती वाटत असेल तर एकदम मोठ्या लोकांच्या समोर जाऊन बोलायची गरज नाही. लहानपण लहान ऑफिसेस किंवा मित्र कुटुंबामध्ये आपण बोलू शकतो, थोडीशी प्रॅक्टिस करू शकतो ऍक्च्युअल मध्ये आपण. त्यानंतर दुसरा पॉईंट हा होता की लहान गटांमध्ये तुम्ही प्रॅक्टिस करा, बोलायला सुरुवात करा. ती अपॉर्च्युनिटी मिळाली ऑफिसमध्ये, घरात किंवा काही आपली गॅदरिंग आहे, आपलं सोशल, आपल्या फॅमिली गॅदरिंग आहे किंवा ऑफिसमध्ये कुठेही छोटा गट आहे जिथे दहा पंधरा लोक, तिथं प्रॅक्टिस करा. ती opportunity, never miss that opportunity. लोक सी आपल्याला जर हे करायचं असेल ना तर we have to take day म्हणजे डेअरिंग करणं महत्वाचं आहे. अदरवाईज दरवेळेस आपण जर मागं राहू मागं राहू तर आपण मागच राहू. त्यामुळे डेअरिंग करणं महत्वाचं आहे. तिसरा पॉईंट आहे पॉझिटिव्ह राहा. लोक काय म्हणतील, मी चुकलो तर मला लोक हसतील किंवा पण त्याच्याने आपण खूप महत्वाची लाईफ मधली एक अपॉर्च्युनिटी मिस करत असतो. आपल्या मनात जे आहे ते बोलण्यासाठी आपल्याला ते अपॉर्च्युनिटी मिळालेली असती. आपण आपलं मत जर व्यवस्थित मांडू शकत नाही तर मग काय फायदा आहे. तर तो public speaking is one of the very very important skill जे आपल्याला डेव्हलप करायचे मित्रांनो. त्याच्यासाठी बी पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह राहा. आपल्या माइंडला चांगले विचार द्या की मी I can do it, मी हे करू शकतो. जर दुसरा कोणी माणूस करू शकतो तर मी पण हे करू शकतो. तो पण सुरुवातीला ज्यावेळेस पहिल्यांदा गेला असेल स्टेजवरती त्याला पण घाम आला असेल.
तर ठीक आहे, ही माझी वेळ आहे, तर मला पण थोडंसं नर्वसनेस फील होतंय. नर्वसनेस फील होणं एकदम नॉर्मल गोष्ट असते मित्रांनो. लोकांच्या समोर जाऊन बोलण्यास थोडंसं आपल्याला जर नर्वस फील होत असेल तर it is a very very normal and natural thing. प्रत्येक अगदी अगदी जो खूप चांगला स्पीकर आहे त्याला सुद्धा थोडंसं नर्वसनेस फील होत असतं, पण त्याच्याकडे त्यांनी प्रॅक्टिस जास्त केलेली असते. तर त्यामुळे don't worry about it की बाबा मला खूप भीती म्हणजे नर्वस फील होतंय किंवा लाज वाटतेय. तर आपल्याला जर अशी लाज वाटत राहील तर आपण काय मागच राहू, दुसऱ्या फक्त दुसऱ्यासाठी टाळ्या वाजवायचं काम राहील आपलं. तर आपल्याला ते नाही करायचं. तर तिसरा पॉईंट मी तुम्हाला सांगितलं की आपल्या पॉझिटिव्ह थॉट्स नी काम करायला सुरुवात करा. लोक हसते ते काय फरक नाही पडत, प्रॅक्टिस होत राहील आपली. त्याच्यानंतर जे ऑडियन्स आहे आपली, जे पब्लिक आहे, त्या पब्लिकशी आपण आय कॉन्टॅक्ट करणं फार इम्पॉर्टंट असतं. बऱ्याच वेळा आपण एक एकटा जरी आपण असू, म्हणजे समजा वन ऑन वन असू, समोर एक माणूस आहे ना आपण इकडे आहोत, तरी आपण आय कॉन्टॅक्ट करत नाही, आपण टाळतो त्याच्या डोळ्यामध्ये बघणं. ती खूप लॅक ऑफ कॉन्फिडन्सची निशाणी आहे. समोरचा माणूस ते इमिजिएटली व्हायब्रेशन कॅच करतो की ह्या माणसामध्ये कॉन्फिडन्स नाही. तर लोकांच्या डोळ्यात डोळे टाकून घालून बोलणं फार इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर थोडंसं बॉडी लँग्वेज, आपली आपले हात, आपली बॉडी लँग्वेज थोडीशी कॉन्फिडंट ठेवणं महत्वाचं आहे. फार फार एकदम मोठे मोठे असे हे काय करायची गरज नाही आपल्याला, बट आपण एकदम असं जर बोललो एकदम तर आपल्याला that that will not make a very good impression. तर त्याचं छान इम्प्रेशन नाही पडणार. तर थोडंसं आपली बॉडी लँग्वेज नॅचरल असली पाहिजे, हातवारे करून आपण आपले विषय एक्सप्लेन करून सांगू शकलो पाहिजे. तर ते हलके काय म्हणतो ना, हलके आपल्या हालचाली करायच्या, बॉडी लँग्वेज आपल्याला हे करायचंय. थोडंसं तुम्ही स्टेजवरती चालू शकता, त्या त्याचा तो तर अल्टिमेट कॉन्फिडन्सचा अल्टिमेट कॉन्फिडन्स दाखवतो. तर तुमच्या हातात माईक असेल आणि तुम्ही जर ऑडियन्सकडे बघताना असे चाल चालतोय आपण दोन्ही साईडला, या साईडला, या साईडला, that is a really very good sign that this person is very confident person. त्याच्यानंतर लोकांचं म्हणजे तुम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळेल ज्यावेळेस जर तुम्ही ते करायला सुरुवात केली तर, ह्या छोट्या छोट्या गोष्टी करायला सुरुवात केली तर. त्याच्यानंतर पाचवा पॉईंट आहे, सुरुवात करा आणि साधे शब्द वापरा. फार काही सरळ साध्या सिंपल, जितकं सिंपल असेल ना मित्रांनो ते तेवढं करणं सोपं असतं. साध्या सरळ वाक्यांनी सुरुवात करा, सिंपल गोष्टींनी. जर तुम्हाला एखादी स्टोरीने सुरुवात करता आलं तर खूप छान. जसं मी माझा आजचा जो व्हिडिओ आहे तो पण एक छोटे एक छोट्याशी माझी स्वतःच्या लाईफ बद्दल स्टोरी सांगितली. ती वल्नरेबल स्टोरी होती की त्याच्यामध्ये माझी कशी फजिती झाली होती हे मी तुम्हाला सांग शेअर केलं. तर डोंट कधी हे असं सांगायला घाबरू नका, उलट लोक त्याच्याने जास्त रिलेट होतात आपल्या बरोबर.
की जर हा माणूस करू शकतो तर मी पण करू शकतो. तर सिम्पल सिम्पल गोष्टी, सिम्पल सिम्पल शब्द वापरून आपलं भाषण खूप छान करू शकतो. इनफॅक्ट लोकांना जितकं सिम्पल असेल तेवढं जास्त आवडतं. त्याच्यानंतर चुका करायला घाबरू नका. जर आपल्याला काही अडखळलं कुठं, आपल्याला काही चूक झाली बोलताना, तर don't worry about it किंवा ते स्वतःला परफेक्ट समजू नका. बेसिकली प्रयत्न करा आणि विश्वास ठेवा. सारखं तीच गोष्ट म्हणजे रिपीट करायची गरज नाही. समजा एखादी गोष्ट आपण चुकलो तर ती स्किप करा बाबा. आपल्याला समजा तो उच्चार नाही जमला, नाही जमत आहे तिथं, पुढं चाला, पुढचं वाक्य नीट बोलूयात आपण, व्यवस्थित करूया. काय फरक नाही पडत आहे की कुठं चुकलो आपल्याला. तर लोक लोक कशाला हे करतात की गट्सला, पीपल ॲप्रिशिएट the guts. लोक ॲप्रिशिएट करतात गट्सला की बाबा ह्या माणसामध्ये गट्स आहेत, जाऊन बोलतोय तर. त्यामुळं डोंट म्हणजे miss the opportunity whenever you get the opportunity. ज्यावेळेस तुम्हाला ते मिळेल त्यावेळेस ती ग्रॅब करायची. मोठे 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 लोक पण अडखळतात, काही फरक नाही पडत त्याच्यानी. असं there is no such thing as a natural speaker. सगळे प्रॅक्टिसनी बनतं. आपण सगळेजण प्रॅक्टिस करतो. तेंडुलकर एवढा ग्रेट क्रिकेटर आहे तरी पण तो प्रॅक्टिस करायचाच, एव्हरी मॅचच्या अगोदर प्रॅक्टिस करायचा. तसंच किंवा एखादी ग्रेट सिंगर समजा लता मंगेशकर आहे तरी पण ती एव्हरी डे प्रॅक्टिस करतच राहायची. असं नाही की प्रॅक्टिस स्टेजवर जाण्यास, सातवा पॉईंट आहे, स्टेजवर जाण्यापूर्वी स्वतःला आपण प्रोग्रामिंग करू शकतो की बाबा मी करू शकतो, खूप चांगलं होणार आहे. स्वतःला व्हिज्युअलाइज करू शकतो आपण, त्या गोष्टीला आपण व्हिज्युअलाइज करू शकतो की मी स्टेजवरती आहे आणि हे खूप इफेक्टिव्ह आहे. तुम्ही स्टेजवरती, आम्ही स्टेजवरती उभा आहे, मी बोलतोय आणि हे आपल्या इमॅजिनेशन मध्ये बघायचं आणि लोक टाळ्या वाजवतात आणि लोकांना माझं भाषण आवडतंय, हे जर तुम्ही व्हिज्युअलाइज करायला सुरुवात केली इमॅजिनेशन मध्ये तर त्याचा खूप चांगला फायदा होतो मित्रांनो. आणि आठवा पॉइंट आहे तो म्हणजे जास्त टेन्शन घेऊ नका, जास्त प्रेशर घेऊ नका, भाषण एन्जॉय करा. कुठं चुकलं तर स्वतः हसा त्याच्यावरती, because that give that shows your confidence की काय फरक नाही पडत बाबा, I am human being, मी पण मी पण ह्युमन बिंग आहे, मी पण चुकू शकतो, तुमच्यासारखाच मी पण आहे, काय वेगळा नाहीये, मी पण चुक चुकू चुकू शकतो. आणि असं परफेक्शनिस्ट पण आपल्याला बनायचं नाही, आपल्याला डेअरिंग करायची, आपले मन, आपल्या मनात काय ते बोलता यायला पाहिजे. तर don't worry about it. भाषण करायचंय लोकांना पब्लिक स्पीकिंग मध्ये पब्लिक ग्रेट स्पीकर सुद्धा पण चुकत असतात, मोठे मोठे स्पीकर सुद्धा अडखळतात बोलताना, काही फरक नाही पडत त्याच्याने. Don't worry about it. आणि त्याचा फार विचार करून की बाबा हे चुकल हे जमल, ती अपॉर्च्युनिटी मिस नाही करायची. आणि लास्ट पॉईंट मित्रांनो, स्टेजवर वारंवार जा, वारंवार जा, भीती नक्कीच निघून जाईल तुमची. जर ज्या वेळेस opportunity, grab the opportunity, grab the opportunity, अपॉर्च्युनिटीला सोडू नका.
आणि असं म्हणतात ना, डर के आगे जीत है. आणि ते जरी एक ऍड ऍड ऍडव्हर्टाइजमेंट असेल ना मित्रांनो, तरी त्या वाक्यामध्ये खरंच खूप सच्चाई आहे, डर के आगे जीत है. तर हे जे पॉइंट्स मी तुमच्याशी शेअर केलंय की तयारी करा, प्रिपेअर्डनेस अतिशय महत्वाचे आहे. लहान गटांमध्ये बोलायला सुरुवात करा, थोडेसे तुमचे बुलेट पॉइंट्स तुमच्याकडे लिहून ठेवा. त्याच्यानंतर पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा, थोडंसं स्वतःला सेल्फ अफर्मेशन करा की मी हे करू शकतो, मी हे करू शकतो, माझं भाषण खूप चांगलं होणार आहे, लोकांना ते आवडणार आहे आणि लोक मला अप्रिशिएट करणार आहेत. मी भाषण झाल्यानंतर लोक मला अप्रिशिएट करणार आहेत, टाळ्या वाजवणार आहेत लोकांना. तर थिंक पॉझिटिव्ह, अफर्मेशन राहणं, सॉरी सकारात्मक राहणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर ऑडियन्सच्या कडे बघून बोला, त्यांच्या डोळ्यात म्हणजे आपण आपण काय म्हणतो त्याला, बघा आणि संवाद साधा, त्यांच्याकडे बघा, ऑडियन्सकडे न बघता आपण भलतीकडेच बघतोय आणि त्यांनी कधीच कनेक्ट कनेक्टिव्हिटी होणार नाही मित्रांनो. आपल्याला जर आणि चेहऱ्यावरती एक मंद स्मित ठेवा, हास्य ठेवा आणि ऑडियन्सकडे बघून बोलायचंय. त्याच्यानंतर जसं मी आता त्या कॅमेऱ्यात बोलतोय तुमच्याशी, तुमच्याकडे बघून बोलतोय, अदरवाईज काय होईल, मी जर समजा असं बघतोय तर कधीच आपण, मी इकडे बघतोय आणि तुमच्याशी बोलतोय तर रिलेट नाही होणार, that will त्याचा कधीच इम्पॅक्ट नाही पडणार. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे, चुका झाल्या तरी घाबरू नका, just don't worry about it. सगळे चुका करतात, सगळे मिस्टेक्स करतात, एन्जॉय करा, त्याच्यावरती एन्जॉय करा, हसा तुम्ही थोडंसं, आपल्या चुकीवरतीच हसा थोडंसं, काही फरक नाही पडत. आणि पुढच्या पॉईंटकडे चला. त्याच्यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं की व्हिज्युअलाइज करा, अफर्मेशन्स बोला, इमॅजिनेशन मध्ये असं इमॅजिन करा की मी एक सक्सेसफुल भाषण दिलेलं आहे, मी खूप लोकांना ते आवडलेलं आहे, लोक माझ्यासाठी टाळ्या वाज वाजवतात, हे इमॅजिनेशन मध्ये आणा तुमचा. नेक्स्ट पॉईंट is, ज्या ज्या वेळेस अपॉर्च्युनिटी मिळेल स्टेजवरती जा आणि अपॉर्च्युनिटीला मिस नका करू मित्रांनो. तर पब्लिक स्पीकिंग ही खूप सुंदर आणि तुम्हाला नंतर इतका कॉन्फिडन्स वाटायला लागेल की नंतर आपल्याला थांबवायला लागेल इतका. नंतर ज्या बऱ्याच वेळा असं होतं की सुरुवातीला माणूस बोलत नसतो, पण नंतर इतका बोलायला सुरुवात करतो, त्याचा इतका कॉन्फिडन्स वाढतो की थांबवायला लागेल त्याला. तर इतकं ही एक खूप ग्रेट अपॉर्च्युनिटी आहे, ही खूप ग्रेट स्किल आहे जे आपण डेव्हलप करू शकतो. प्रॅक्टिसने आपण स्वतःला घडवू शकतो आणि त्याच्याने आपल्याला खूप अपॉर्च्युनिटी मिळतात, नाव होतं आपलं समाजामध्ये, नाव होतं, तुम्ही आपलं म्हणजे लोक लक्षात ठेवतात की ह्या माणसाने किती छान भाषण दिलं होतं किंवा आणि आपलं एक बेसिकली एक पब्लिक स्पीकर म्हणून आपलं नाव होऊ शकतं आणि आपण हे करू शकतो. फार काय रॉकेट सायन्स नाही, it is very very simple. Start with small simple steps आणि हळूहळू हळूहळू प्रत्येक ऑपॉर्च्युनिटीला ग्रॅब करत चला. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला. आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या एखाद्या मित्राबरोबर ज्याला थोडीशी भीती वाटते किंवा ज्याला असं वाटतं की हे ऐकणं महत्वाचं आहे त्यांनी, तर त्याच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. आणि you can do it मित्रांनो, you can do it. Thank you so much. चॅनलला लाय सबस्क्राईब करा.